का आता धैर्यशील मोहिते पाटील लीड नाही येणार.
बहुतेक आम्हाला तर काय बीजेपी निवडून येईल असं वाटत नाही.
रणजितदादा आहेत की, पण त्यांचं काय आता त्यांचे ते घरातली घरात संबंध आहे ते
केलंय.
कुणी?
आता बाकीसाठी बोला येत नाही, पण त्यांचं चांगलं केलंय काम कराय सरकार चांगलं बरं का.
कुणाचं?
भाजप सरकार.
हा.
आरक्षण पवारांनी सुद्धा दिलं नाही. आरक्षण बाबतीत याचा मुद्दा मला पवारांनी दिला नाही. पण
पाहिजे.
विकासाला मतदान, विकासाला. आणि निवडून येईल, निवडून जरी आलं तर तो त्याच पक्षात राहील कशावर?
कमळवर करा म्हणते ते कोण कोण.
आमचा भाजप.
हा?
भाजप.
शंभर टक्के तुतारीच लागायला पाहिजे.
बर.
मोहिते पाटलाला सीट लागणार, कारण इथं पवार साहेबांचा गट मोठा आहे आणि जानकर साहेबांचे त्यांना जरा साथ मिळालेली आहे ना.
लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. लढाई लोकसभेची या सदरामध्ये आज आपण आलेलो आहोत माढा लोकसभा मतदारसंघामधील वेळापूर या गावी. वेळापूर या गावेमधून आपण लोकांकडून प्रतिक्रिया घेणार आहोत, अंदाज घेणार आहोत की या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा नेमका दृष्टिकोन काय आहे, त्याचबरोबर येणाऱ्या सरकारकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत आणि या निवडणुकीचे मुद्दे काय असणार आहेत. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपासून जे आपण सगळे एकदम राजकीय महानाट्य पाहिलेलं आहे, त्यानंतर माढ्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार आहेत, तर नुकतेच भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेलेले धैर्यशील भैया मोहिते पाटील हे त्यांच्या विरोधात दंड थोपटून उभे आहेत. या संदर्भात लोकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, काय अपेक्षा आहेत, काय मुद्दे आहेत हे आपण जाणून घेण्याचा आपण या वेळापूरमधून प्रयत्न करणार आहोत. मामा नमस्कार.
नमस्कार.
आम्ही या निवडणुकीच्या संदर्भात लोकांची प्रतिक्रिया जाणून घेतो.
बोला की.
काय वाटतं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कसं चित्र असेल तुमच्या दृष्टीने?
माढ्यात काय आता धैर्यशील मोहिते पाटील लीड नाही येणार.
बर.
दोन ते अडीच लाख लीड नाही येणार निवडून.
बर बर बर. किती लीड घेईल म्हणलं?
कमीत कमी दोन ते अडीच लाखाच लीड घेणार.
बर. पण काय मुद्दे आहेत, कशामुळे वाटतं असं?
काय भाजपला मतच करायचं नाही आम्हाला. भाजपनं सगळं फसवलंय.
बर.
आमच्या माणसाला पक्षात घेऊन सुद्धा फसवलंय, त्यामुळे त्यांना मतदान करणार नाही आम्ही.
बर. बर बर.
आमची इच्छा नाही त्यांना मतदान करायची. काय काय त्यांनी केलं, सगळं वाटोळ केलं भाजपमध्ये.
बर. रणजित दादा पण भाजपतच आहेत अजून?
नाही, रणजित दादांचा विषय वेगळा आहे.
बर.
आम्ही मोठ्या दादांच्या ह्याच्यावर चालतो.
बर. मोठ्या दादांनी सांगितलं बर.
सांगितलं तसं आम्ही वागतो.
काय नाव म्हणायचं आपलं?
संजय तुकाराम भोसले.
बर. गाव कुठलं?
वेळापूर.
इथलेच आहे का? काय वाटतं ही लोकसभेच्या निवडणुकीचं कसं चित्र असेल?
लोकसभेच्या निवडणुकीचं चित्र आता बहुतेक आम्हाला तर काय बीजेपी निवडून येईल असं वाटत नाही.
बर.
सगळे बहुतेक अं, हे काय तुतारी.
बर, कशामुळे असं वाटतं?
काय बीजेपी काय कुठलं का हे करत नाही, सगळे महागाई वाढवून ठेवली आणि काय आहे दावा.
हम्म, हम्म,
सहाशे रुपयाचा गॅस अकराशे रुपयाला केला, खुरपणाची बाय तर भरू शकते का म्हणावं?
हम्म, हम्म, हम्म.
हा हे अं, आणि अजून काय, अजून बरेच काय काय वाढवून ठेवलंय त्यांनी.
बर.
त्यामुळे बीजेपी सरकार येऊ नये असं आम्हाला वाटतंय.
बर, धैर्यशील भैया उभारले तर पवार साहेबांकडून.
हो, धैर्यशील भाई आहेत.
हम्म.
काय प- दर पाच वर्षाला कुठला बी म- उमेदवार वेगळा राहावा असं आम्हाला वाटतंय बघा.
बर बर.
म्हणजे सत्ता वेगळी राहावी.
हम्म, हम्म.
ती ती सत्ता असल्यावर माणूस कोणी विचारत नाही.
हम्म, हम्म. बर.
असं आहे.
तुमचं काय नाव?
बाळू सखाराम बनसोडे आहे.
तुमचं काय नाव म्हणणं आहे?
आमचं म्हणणं तुतारी येणार आहे.
तुतारी येणार.
येणार, शंभर टक्के येणार, येणार, शंभर टक्के येणार.
हा. पूर्ण माळशिरस आणि वेळापूरमध्ये किती लीड घेईल वाटते भैया?
हा, पूर्ण. भैया तसं काय सांगता येणार नाही, पण तरी पण काय येणार शंभर टक्के.
लेट नाही काय सांगू शकत नाही, पण येणार.
कारण उत्तमराव पण गेले तिकडे जाता त्यांच्या.
हा, अहो, आता तर बोलायचं कामच नाही, एक नंबर झालं.
हा. होय.
हा.
काय नाव म्हणायचं आपलं?
सुभाष प्रल्हाद जगदाळे.
बर. कसं असेल माढा लोकसभा मतदारसंघातलं चित्र? कसं?
मोहिते पाटील.
फक्त मोहिते पाटील.
मोहिते पाटील फक्त, दुसरं काही नाही.
बर.
हा.
कशामुळे एवढं वाटतं तुम्हाला मोहिते पाटील?
विकास आहे त्यांचा, त्यांचा विकासच तेवढा ना, त्यांचा विकास असल्यामुळे का त्यांच्या मागेच आहे सगळे.
कारण बर. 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 रणजित दादा नाहीत का मोहिते पाटील?
रणजितदादा आहेत की, पण त्यांचं काय आता त्यांचे ते घरातली घरात संबंध आहे ते.
हा. बर.
रणजितदादा ह्यात आलं तर रणजितदादा आहेतच.
हा हा.
हा हा तर त्यांचं काय, त्यांचं ते घरातली घरात आहे संबंध आहे ते त्यांचं.
पण ते अजून भाजपतच आहेत. बर.
म्हणजे मोहिते पाटलाचे दोन पक्ष आहेत का?
हा.
हा पक्ष आहे ते दोन, पण मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटील.
काय माहित नाही मला.
बर.
हा, एकच
बर.
एक मोहिते पाटील फिक्स अगदी, कामच तशी आहे ती.
फिक्स. बर. काय नाव दादा?
अर्जुन पांढरे.
बर, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, मला नाही काय कळत राहणार.
काय कळत नाही?
नाही काय नाही, आपण आडगा माणूस आहे.
बर, ऐका, मोदी का राहुल गांधी का शरद पवार, एवढं तर सांगा.
या या नेते ती, या.
अ, ह्यांना विचारा, मला काय कळतंय आडग्याला.
विचारतो. त्या संदर्भात अं, काय चित्र असेल तुमच्या मतदारसंघातलं, माढा मतदारसंघातलं, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मोहन कचरे.
बर. कसं असेल चित्र मग माढा मतदारसंघात?
कसं असेल चित्र म्हणजे?
म्हणजे कुणाचं पारडं जड वाटतं आता जे दोन उमेदवार?
महाविकास महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी तुतारी.
तुतारी.
बर, काय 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 मुद्दे असतील त्या संदर्भात? निवडणुकीचे मुद्दे कुठले असणार आहेत?
मुद्दे म्हणजे तालुक्या तालुक्यातला उमेदवार.
तालुक्यातले उमेदवार. बर.
किंवा स्थानिकच म्हणायचं, स्थानिकच म्हणायचं, स्थानिकच म्हणायचं.
स्थानिक.
बर.
आता अं, निंबाळकरांनी एवढं काम केल्याचा दावा केला जातो, पाणी आणलं. मुळात विजयदादांचं जे स्वप्न होतं निरा भीमा निरा स्थिरीकरणाचं, ते अं, प्रकल्प मार्गी लावला, रेल्वे आणली, तुमच्या अकलूजला रेल्वे स्टेशन होणार आहे, भाजपकडून हे दावे केले जात आहेत, काय वाटतं?
लय दिवस झाला एक ते आल्यावर बघू, लय दिवस झाला एक ते आल्यावर बघू ना.
हं?
आमच्या कळती म्हणावंच नाही,
काय म्हणताय?
आमच्या कळती म्हणावंच नाही. रेल्वे ही चालली आहे यावर मधनं जाते.
हं. नाही, अकलूजवरनं जाणार आहे.
कुठनं बी जाऊ दे, पण ते आहेच की.
हं.
मी रस्त्याच्या संदर्भात बऱ्याच वेळा तक्रार केली त्या काय म्हणायचं तुम्हाला भाजपचे ते माणसं आहेत त्यांच्याकडे, ते म्हणजे काम मार्गी लावतो, पण ते काय लावलं नाही माझं.
बर, कुठल्या रस्त्याच्या संदर्भात?
इथं उघडेवाडी शेतीचा रस्ता आणि निकाल अगोदर देते ती पुन्हा नामंजूर करते ती.
बर, उघडेवाडी. हा हा हा. बर, असं आहे.
हम्म तर मी त्यांच्यावर तक्रार केली, तरी पण त्यांनी दखल घेतो घेतो म्हणण्यात काय केली नाही, दखल घेतली बी नाही.
हा हा. चालेल, म्हणून तुमचा राग आहे भाजप.
हा, तेवढ्यासाठी आपण नाराज. तसं त्यांनी चांगलं केलंय, आता बाकीसाठी बोलायला येत नाही, पण त्यांनी तर चांगलं केलंय.
कुणी? हा
का चांगलं केलंय तर मला सांगतो, शेतकऱ्याला पैसे देते ती, शेतकऱ्याच्या अडीअडचणी बघते ती, पण वैयक्तिक माझं काम नाही झालं,
हा हा तुमचं वैयक्तिक काम झालं नाही.
नाही झालं. मी बऱ्याच वेळा तक्रार केली त्यांच्यावरती, कशाहून करते ती, आता काय हा पोर्टलवर काहीतरी करते ती, केलं पण माझं काय झालं नाही, करतोच म्हणते ती.
पोर्टल पोर्टलवर. बर
मी दोन चार वेळा तक्रार दिली त्यांच्याकडे.
बर मग आता खासदारकीला मतदान कुणाला करायचं मग?
आता सध्या काय नियोजन नाही कुठलं अजून, नाही आधी विचारच केला नाही कुणाला द्यायचं, पण ते काम करायचं सरकार चांगलं बरं का, भाजप सरकार काम करतोय, काम करतोय.
नाही केलं. बर, कुणाचं? भाजप. काका नमस्कार.
नमस्ते.
आम्ही लोकसभेच्या संदर्भात अंदाज घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, त्यांचं मत काय आहे जाणून घेतोय, तुमचे निवडणुकीचे मुद्दे काय असतील हे जाणून घेतोय.
बर बर.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीत कुठले मुद्दे असतील महत्वाचे?
या निवडणुकीत मुद्दे म्हणजे महत्वाचे म्हणजे पहिला आरक्षण, पहिला मुद्दा आरक्षण, मराठा आरक्षण.
कुठलं? मराठा मराठा आरक्षण.
हा, आणि कारण एवढी लोक आमची मुलं मोठी लहान झाले, शिकले, ग्रॅज्युएट झालेत, पस्तीस आणि चाळीस टक्केवाल्याला चान्स मिळतो आणि आमची शंभर ऐंशी नव्वद लोकांना चान्स मिळत नाही.
हा, बर, खरं आहे, ही गोष्ट खरी आहे.
हा मेन मुद्दा आम्ही धरून आम्ही धैर्यशील मोहिते पाटलाला मतदान करणार.
बर, मग धैर्यशील मोहिते पाटलांना
शरद पवार, शरद पवार, शरद पवारच्या पाठीमागे आम्ही.
पवार साहेबांनी आरक्षण देतो असं काही कमिटमेंट केली आहे?
नाही, आरक्षण देतो म्हणून नाही, पण हे सरळ आज फडणवीस काय म्हणते, आरक्षण मिळणार नाही.
हम्म.
असंच म्हणले.
हो, आणि ते म्हणजे ओबीसीला धक्का लावणार, ओबीसीला आम्ही गा- ते ओबीसीला पाठीमाग आहेत, मराठाच्या पाठीमागं नाही, म्हणून आमचं विरोध आहे.
हा. बर. दहा टक्के आरक्षण दिले की.
कशाचं काय का होतोय त्यांना किती पाहिजे?
हा.
पवारांनी दिलं नाही त्या टायमाला द्यायला पाहिजे सोळा टक्के, ते सुद्धा दिलं नाही पवारांनी सुद्धा आरक्षण पवारांनी सुद्धा दिलं नाही.
कुणी? हा. बर.
आरक्षण बाबतीत याचा मुद्दा मला पवारांनी दिला नाही, पण आम्ही आज चेंज करणार आहे, भाजपत येणार नाही की म्हणून आम्ही हा प्रयत्न चालू केला.
बर. हा हा. बर. म्हणजे पवार साहेबांचं जर सरकार आता आलं तर देतील असं वाटतंय?
तर ते देणार देणार गॅरंटी आहे.
बर.
हा.
निवडणुकीच्या संदर्भात आम्ही लोकांची प्रतिक्रिया घेतोय. काय म्हणताय धंदा पाणी?
काय धंद्याचं काय धंदा नाही तर माल महागायचे.
सगळे ऐकलंय की संपले की
एकलं मालच नाही, ती काय करायचं? पाणीच नाही तर काय करायचं?
उन्हाळ्यामुळं फुलं बी महाग आली असतील आता.
हो नाही मग लय महाग.
बर बर. बर, काय वाटतंय आता ही लोकसभेची निवडणूक लागली आहे, ह्या संदर्भात
नाही, निवडणुकीतलं काय नाही कळत राव. इथं धंदा पैसे नाही तर निवडणुकीचं काय करायचं मला?
मतदान करता?
मतदान करू घे.
हा. मतदान करताना काय बघून मतदान करतात? कुठल्या कुठल्या गोष्टी बघून मतदान करतात?
हा,
उमेदवार, पक्ष, काम?
नाही, आता त्या विषयावर नाही बोलू शकत मी.
नाही नाही, मतदान कोणाला करता हे सांगू नका, पण मतदान करताना नेमके तुमच्या डोक्यात काय विचार असतात?
हा हा.
बाबा काम करणारा माणूस पाहिजे.
विकासाला मतदान, विकासाला, विकासाला.
हा. बर. सध्या माढा मतदारसंघामध्ये कोण विकास करतोय असं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्या पण विषयावर नाही सांगू शकत.
बर. ठीक. माढा लोकसभा मतदारसंघातील वेळापूर येथे आपण लोकांच्या या निवडणुकीसंदर्भात प्रतिक्रिया घेत होतो. त्यांचे मुद्दे काय आहेत आणि या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे हे पण आपण जेव्हा जाणून घेत होतो. आपण आलेलो आहोत वेळापूरमध्ये. इथे काही लोक आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार दादा, नाव काय म्हणायचं?
संजय पनासे.
संजय पनासे.
पनासे.
गाव कुठले? हेच का?
वेळापूर.
बरं बरं. काय वाटतं ही जी लोकसभेची निवडणूक आहे, कुठले मुद्दे महत्वाचे वाटतात या निवडणुकीत?
तर मुद्दे कुठलेच नाहीत.
बर.
कुठला मुद्दा आहे मला सांगा तुम्ही?
हां
कशाच्या मुद्द्यावर? असं विकासाच्या मुद्द्यावर कधी कुठल्या पक्षाचं काय आहे का अजेंडा आहे का ह्यांचा कुठला मुद्द्यावर कुठल्याच नाही इलेक्शन.
हां हां
फक्त सत्ता जे काय जे पाचशे सहाशे घराणे आहेत पूर्ण देशात, त्यांच्याच हातात सत्ता राहते पूर्ण.
हां. बर.
त्यामुळे मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर तर कोणी लढत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आज भावाला बसवलं दुसरा भाऊ उभा केला, काकाला बसवलं चुलत्याला उभा केला, असंच चालू आहे.
बर.
उमेदवार तेच आहेत, फक्त पक्ष बदलले, पक्ष बदलले, मुद्दे विकासाचे काही नाही.
हम्म, हम्म. पक्ष बदल. हां. बर बर. आता तुम्ही हे जे बोललात का नाही, हाच दृष्टिकोन सगळ्यांचा आहे. महाराष्ट्रात एकंदरीत जे हे राजकारण चालू आहे, पक्ष फुटतायत, एका पक्षाचे दोन दोन पक्ष होत आहेत, चार चार पक्ष होत आहेत. मागच्या वेळी ही ह्याच्या बरोबर होता, त्याची बातमी पब्लिश होती तोवर ती सकाळी दुसऱ्या पक्षात जातोय. काय वाटतं एकंदरीत ह्या राजकारणाकडे बघितल्यानंतर?
मगाशीच म्हणलं आहे मी, राजकारणात नैतिकताच राहिलेली नाही, नैतिकताच नाही ना राजकारणात राहिलेली.
हं. हं, हं. बर.
त्यामुळे माणूस कोणी कुठं जातोय आणि निवडून येईल, निवडून जरी आलं तर तो त्याच पक्षात राहील कशावर?
हा हा किंवा ज्या पक्षाबरोबर निवडून आलाय तिथं राहील हे तर काय?
उद्या आर्थिक व्यवहार झाल्यावर ती ज्या ते सत्ता स्थापन, ज्याच्याकडे आर्थिक पाठबळ आहे ते सत्ता स्थापन होणार.
बर
कोणी कुठे जाऊ शकते उद्या, त्याला हेच राहिलं नाही ना असं.
बर हम्म. आता तुमच्या माढा मतदारसंघामध्ये माळशिरस आणि वेळापूर अकलूज ही खरं तर निर्णायक मतांचा भाग मानला जातो. यातल्या मतांवर जो कोणी उमेदवार असेल तो निवडून येण्याचं येतो असं म्हटलं जातं. काय वाटतं तुम्हाला यावेळेस जी काही माढा मतदारसंघात जे सगळं रामायण घडलंय गेल्या काही दिवसात, त्याच्यावरनं काय वाटतं, कुठला उमेदवार सक्षम वाटतोय?
आमच्या माळशिरस तालुक्याचा जर विचार केला तर हा माळशिरस तालुका हा व्यक्ती केंद्रित आहे, म्हणजे पक्षाशी काय इथल्या लोकांचं म्हणजे हे नाही, व्यक्ती केंद्रित माळशिरस तालुका आला.
हम्म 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 हम्म
म्हणजे जे काय मतदान आहे ते काही मोहिते पाटलांचं, काही चेअरमन साहेबांचं, असं व्यक्ती केंद्रित मतदान आहे.
हम्म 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 हं हं हं
ते जी सांगतील तेच होणार मतदान ना, म्हणजे पक्षा थ्रू जाणार नाही.
बर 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 तुमच्या मत बर तुमच्या मते कोण या निवडणुकीत वरचढ वाटते किंवा कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
वरचढ तर आता दर्शील बाहेरच वाटतं, दर्शील बाहेर वरचढ.
हम्म हम्म बर बर निवडून कोण येईल असं वाटतं?
निवडणूक ते दर्शील पाटीलच येणार निवडून, म्हणजे वरचढ आहे आता चालू तरी सध्याला.
हम्म
आता पुढं अजून बरेच दिवस बाकी आहेत, काय पुढं मागं काय.
हम्म बर इथलंच आहे का?
अकलूजच आहे इथं.
बर, काय म्हणताय, बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
बर
आहे मतदान करू दे, मतदान तेच आहे ना, मतदान करू दे.
हा
कशावर करावं
मतदान करायचंच आहे म्हणून तर आलोय तुम्हाला विचार आहे. मतदान मात्र चुकवायचं नाही, कुणाला बी करा, कसं बी करा, मतदान केलं पाहिजे.
काय तुम्ही सांगा. सांग, कोणाला बी करा, बरं मतदान केलं पाहिजे.
दोन मिनिटं जरा
कशावर करायचं साहेब तुमचं म्हणणं सांगा.
मी तुम्हाला विचारा आलोय, मलाच कन्फ्युजन झालंय कुणाला करावं म्हणून.
काय म्हणते ते कमळवर करा म्हणते ते कोण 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 तर म्हणते ते कोण कोण म्हणते आपल्या घड्याळ पंजा बरा आहे आपला.
कोण म्हणतंय? हा, तुम्हाला काय वाटतंय, कमळ बरं आहे का घड्याळ बरं आहे?
आपला बघू आता आपल्याकडे मतदान आहे, काय करावं तर काय नाही. बरं सोळा
पण आता कमळाच्या विरोधात घड्याळ नाहीये, घड्याळ घड्याळ कमळासोबत आहे आणि तुतारी घड्याळाच्या विरोधात आहे.
कशाला तुम्ही सांगा त्याच्यावर करू की तुम्ही आधी.
नाही, मी मी सांगत नसतो, मी विचारायला आलोय. मला पण मतदान करताना नेमकं तुमचे विचार जाणूनच घ्यायचे तुम्हाला.
काय आपल्याला जे सरकार बरं वाटतं त्याला आपण करायचं.
बर, कुठलं बरं वाटतंय सरकार?
हे चालू आहे हेच बरं वाटतं जरा.
चालू आहे ती बरं वाटतंय. बर, आता इथं मोहिते पाटील आहे, ते निंबाळकर आहे ते.
मोहिते पाटील बी होते की चालू मध्ये होतं, बरं आता काय त्यांना तिकीट मिळलं नाही ना,
हा, तिकीट मिळालं नाही, ती आता पवार साहेबाकडे गेली ते.
पवार साहेबाकडे गेले. बघू आता निर्णय होईल असं वाटतंय.
कसं होईल वाटतंय? हा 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 बर हा.
हम्म. करू मतदान. हम्म.
मामा नमस्कार, काय नाव म्हणायचं आपलं?
आम्ही विट्याचे आहे.
विट्याच आहे.
हां,
विटा कुठलं? विटात
सांगली जिल्ह्यात
नव न विटा खानापूर काय नेमकं?
खुद्द विटा.
खुद्द विट्याच आहे का?
हां,
बर बर बर. इकडं कुठं आलता?
इकडं माळशिरसला.
बर, तुमचं काय सांगलीच येते का खासदार? कुठलं येते विट्याला?
संजय काका पाटील.
संजय काका पाटील. बरं, आता त्यांची निवडणूक लागली आहे, कसं काय वाटतंय?
आहे बरंच, सगळे बरेच आहे ते मला.
सगळी बरीच आहे ती.
हो.
बर, आता काय इथं तुमचं ऐकायला कोण नाही, त्यामुळे तिकडचं कोण नाही, मोकळेपणाने सांगू शकताय तुम्ही.
हो. आमचा भाजप.
हं?
भाजप.
भाजप चांगलं वाटतंय तुम्हाला?
हो. हो.
बर, मग संजय काका पुन्हा येईल का निवडून आता?
हा,
संजय काका पुन्हा येईल का निवडून?
येईल नाही येईल त्याच्या नशिबावर अवलंबून आहे.
बर बर. हं?
शेंडे चिंच.
कुठं आलं ते?
ठीक आहे, मळवली पेशी.
मळवली पैसे म्हणजे इथे येते माळशिरस तालुक्यात.
हा,
बर, कसं होईल?
तुतारी लागल.
तुतारी लागेल.
हा, शंभर टक्के तुतारीच लागायला पाहिजे, लागायलाच पाहिजे.
बर बर, लागायलाच पाहिजे. बर.
भाजप सरकारनं वाटोळं केली समजा, दूध धंद्याचा असो कशाचा असो,
हम्म हम्म बर
शंभर टक्के तुतारीच लागायला पाहिजे.
बर. दूध डेऱ्या तर सगळ्या ह्यांच्याच आहे की पहिल्याच, काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्याच्या.
हाय ते पण काय आता त्यांचं सरकार लागल्यापासून काय केलं त्यांनी?
हं
काय म्हणजे वाढीचं काय बघितलंच नाही ना सरकारला.
हं
समजा हाय ते विचार जे आहे ते काय त्यांनी स- शेतकरी काय बघितलं नाही.
हं हं
त्यामुळं ज्यावेळी राष्ट्रवादी असो काय असो सरकार होतं त्यांचं, तर त्यावेळेला काय असं होतं का?
हम्म
नव्हतंच.
हम्म हम्म
तसं राष्ट्रवादीच लागायला पाहिजे.
बर. आणि शेतकऱ्याला ते पीएम किसान योजना दोन हजार रुपये देते ती महिन्याला,
कशात देते ती? आमचंच घेते ती आणि त्या देते ती. आमचंच घेते ती की.
कसं तुमच्याकडनं घेते म्हणून?
मग कशात ना जीएसटी लावली, काय होतं का मागं? ते होतं का काय मागं?
हां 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 बर
नव्हतंच ना. त्यामुळं काय आहे तेव्हा घेऊन घेऊन काय घेतलंय का आणि काय दिलं त्याला?
बर. हां
कुणाला दिलं कुणाला नाही, काय तेव्हा?
हां बर.
तर अं, हीच लागायला पाहिजे, तुतारीच लागायला पाहिजे.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण वेळापूरमध्ये जेव्हा अंदाज घेत होतो, लोक वेगवेगळ्या लोकांशी आपण बोलत होतो, चर्चा करत होतो, त्यांचे विचार, त्यांचे मुद्दे, त्यांची मतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत होतो. अं, आणखी काही लोक आहेत इथं, अं, त्यामध्ये वडीलधारी आहेत. काका नमस्कार, काय नाव म्हणायचं आपलं?
नमस्कार, बोला. मोहनराव राजे गाडगे,
बर, गाव कुठलं?
वेळापूर.
तिथलंच आहे का?
हा
बर. अं, निवडणूक जी लागली खासदारकी, कसं कसं होईल वाटतंय?
हा. कसं होते शरद पवारचं मोहिते पाटलाचं सीट लागणार
मोहिते पाटील
शंभर टक्के.
शंभर टक्के.
बर, काय काय कारण आहे त्याचे? म्हणजे
काय कारण आहे बा?
कारण
एक तर शेतीचं, हा,
निंबाळकर काम करायला आलंच नाही हो पाच वर्ष.
हम्म शेतीचं.
शेतीला पाणी सोडलं नाही किंवा नियोजन बरोबर केलं नाही.
बर बर बर.
आणि सगळ्यात जास्त राग आमचा भाजपवर आहे हो.
दोन मिनिटं, तुम्हाला पण ऐकू तुम्हाला पण विचारतो, तुमचं बोलणं होतं.
हा, चालू.
बर, अजून काय म्हणला?
हा, पाणी व्यवस्थित सोडलं नाही, नियोजन बरोबर केलं नाही, मत नक्की मागच्या वेळेला भरपूर दिलं, त्याचा काय उपयोग केला नाही त्यांनी, त्याच्यामुळं.
बर. हं बर बर. आता ह्याच्यात मी एक विचारतो, आता पवार साहेबांचा उमेदवार आहे तर धैर्यशील भैया मोहिते पाटील, बरोबर?
हा हा, आहे ते बरोबर आहे.
त्यांनी भारतीय जनता पार्टीतून तिकीट मागितलं होतं,
नाही ते मागितलं असेल त्याच्यामध्ये पण का,
त्यांना जर तिथला बीजेपीने तिकीट दिलं असतं तर चित्र कसं असलं असतं?
हा, चित्र त्या भाजपचं लागलं असतं.
मग
कारण प- तीन अं, पिढ्याची कामं करते जनतेची.
हम्म, हम्म, हम्म,
अशा माणसाला तिकीट द्यायचं नाही म्हणल्यावर काय?
हम्म,
एक टर्न निंबाळकराला दिला, दुसऱ्या वेळेला मोहितेला त्याला काय हरकत नव्हती, दोघंही भाजपचीच होती.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे ह्या तालुक्यात किंवा ह्या जिल्ह्यात बाहेरची माणसं आणून निवडून लावायची आणि श्रेय मात्र आमचं घ्यायचं, ही उपयोगाचं नाही त्याच्याकरता.
हम्म, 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 हम्म. बर, मग आता रणजित रणजित दादा भाजपमध्ये आहेत.
हे प्रश्न येत नाही, ते काय निवडून आलेले नाहीत.
हा, नाही, हा हा, बर बर
आलं लक्षात? त्यांनी घेतलेलं आहे सहकार्याकरता, ही भाजपमध्ये आले म्हणून त्यांना घेतलं.
बर,
हे जर भाजपमध्ये आले नसते तर रणजितदादा घेतलं नसतं त्यांनी.
हम्म, हा हा, बर
हे भाजपचं काम आहे ते त्या पद्धतीने.
बर, हा
आता सुद्धा तिकीट स्थानिक लोकांना द्यायला पाहिजे होतं.
हा,
बाहेरच्या अनाजी आता पाच तालुका आहेत, पाच तालुक्यात एकही भाजपचा माणूस नाही का?
नाही आहे की.
मग त्यांना काय तिकीट दिलं नाही? म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या जवळचा अशी माणसं बसवायची.
हम्म हम्म, हा,
मग या तालुक्यात किंवा जिल्ह्यात कार्यकर्ते नव्हते का?
बरोबर,
होतेच की. त्याच्यामुळे दुसरं काय.
बर. तुमचं काय मत आहे? काय नाव सांगा आधी.
नाही, मोहिते पाटील दिलीप बोधले वेळापूर इथं शेती शेतीकडे.
नाव. बर, काय म्हणताय तुम्ही?
नाही, मोहिते पाटलाच सीट येणार इथं.
तेच की, पण काय सांगत होते की भाजपचं काय तर मग?
भाजप आले का? निंबाळकर कधी आलेच नाही, त्यांनी काय काम बी केलं नाही, इकडे बघितलंच नाही काय.
हम्म, हम्म,
पाच वर्षात दाखवूनच दाखवलं नाही हो.
बर, मग मोहिते पाटील तर काय पहिल्यापासून काम आहे तर, पण मला एक सांगा,
मोहिते पाटलाचं काम चांगलं आहे सुरुवातीपासून.
स्वतः असं ना
धैर्यशील भैयांना जर भाजपनं तिकीट द्यायला पाहिजे होतं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, दिलं असतं तरी ते आलेच असते निवडून, पण कमी पडत, आता जास्त मताने येणार.
असं आहे होय.
हो, कारण इथं पवार साहेबांचा गट मोठा आहे आणि जानकर साहेबांचे त्यांना जरा साथ मिळालेली आहे ना, त्याच्यामुळं आता जास्तच मताधिक वाढणार.
बर, ती आता मिळाली, आता मिळाली, पहिलं तर विरोधच होते जनता.
आता मिळाले, पहिलं विरोध होता त्यावेळेस कमी झालं असतं, कारण ह्यांचा गट जानकर साहेबांचा गट मोठा आहे.
हं, हं. हं, हं.
मागच्या दोन्ही एक ठिकाणी होती.
हा हा, त्याच्यामुळं आता काय निर्विवाद दोन ते तीन लाखाने येणार तुम्ही.
बर. एकंदरीतच वेळापूरमध्ये आपण माढा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात जेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो, बहुतांश लोकांनी इथे मोहिते पाटलांच्या बाजूनं मत व्यक्त केलेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये नेमका निकाल काय लागणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. दर्शको, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे आपण कॉमेंट बॉक्समध्ये खुलेपणाने लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Video journalist Kabir sir, Sachin Kulkarni, Shivshahi news.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.